पोलीस ठाण्यात फिर्याद का दिली असं म्हणत कोयत्यानं गळा कापण्याचा प्रयत्न झाल्याची घटना लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात घडली आहे. अहमदपूर तालुक्यातील अंधोरी येथे सुषमा क्षीरसागर या कुटुंबासोबत घरात झोपले असता त्यांच्या घरावर दगडफेक करत घराच्या जिन्याची काच फोडून अंदाजे 5,000 रुपयांचं नुकसान केलंय, अशी फिर्याद किनगाव पोलीस स्टेशनला का दिली म्हणून फिर्यादी सुषमा क्षीरसागर यांच्या घरासमोर रोडवर संबंधित आरोपींनी संगनमत करत फिर्यादी सुषमा क्षीरसागर आणि साक्षीदार यांना तुम्ही आमच्या विरुद्ध पोलीस स्टेशन किनगाव येथे तक्रार देण्यासाठी का गेला होतात असं म्हणत फिर्यादीस तसेच फिर्यादीच्या मुलामुलीस जीवे मारण्याच्या उद्देशानं गळा दाबून कोयत्यानं गळा कापण्याचा प्रयत्न केला, तसेच फिर्यादीच्या कपाळावर दगड मारत जखमी केलं. यावेळी फिर्यादीची मुलगी सोडवण्यासाठी आली असता तिच्या हाताची बोटं पिरगाळून डोक्यात दगड मारला, तर जिवंत राहिल्यास तुम्हा सर्वांना पल्सर आणि बुलेट खाली चेंगरून चेंगरून ठार मारण्याची धमकी देण्यात आली. अशा जबाबावरून आरोपी निशा क्षीरसागर, राहुल क्षीरसागर, प्रेम उर्फ कृष्णा क्षीरसागर, पार्थ क्षीरसागर आणि इतर अज्ञात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे हे करतात. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Ahmadpur, Latur.